राज्यात उद्धव आणि राज ठाकरेंच्या मनोमिलनाचे वारे वाहत असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास आनंद होईल प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच सर्व संघटना एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्रात एक मजबूती निश्चितपणाने येईल असा विश्वास देखील आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते.
तर एका ठिकाणी शिवसेना आणि मनसे एकत्र येत आहेत, पण राष्ट्रवादी दोन्ही एकत्र यावं असं वाटतं का?
आम्हाला निश्चितपणाने एकत्र आलं तर आनंदच होईल.
की आज बैठका सुरू आहेत, एक ते पाऊल पुढे गेले किंवा तुम्ही किंवा बाकीचे नेते वगैरे दोन्ही एकत्र येण्यासाठी काय पुढाकार वगैरे घेणार आहात का?
नाही, त्या संदर्भातची कल्पना नाही. वरिष्ठ नेतेच त्या पातळीवर ते काम करतील, पण सर्व संघटना एकत्रितपणाने काम केलं तर निश्चितपणाने एक मजबूती महाराष्ट्रामध्ये काम करताना येते आणि ती निश्चितपणाने येईल असं वाटतं.
दुष्काळासाठी काय उपाययोजना केल्या तुम्ही?
दुष्काळाच्या संदर्भामध्ये आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये आम्ही महिषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी दिलेलं आहे. टेंभूचे एक आवर्तन पूर्ण करून घेतलेलं आहे. 24 तारखेपासून दुसरं आवर्तन आम्ही चालू करतोय. त्याचबरोबर विसापूर पुंदी चालू करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आरफळ ताकारीचं पाणी उपळावीपर्यंत पोचलेलं आहे. शेवटपर्यंत पाणी पोचवण्याचा आमचा मानस आहे.